दुसऱ्यासाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपल्यात अजून माणुसकी शिल्लक आहे. डोक्यावर बर्फ व जिभेवर साखर असली की सारे प्रश्न आपोआप सुटतात. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. जग नेहमी म्हणतंय चांगले लोक शोधा आणि वाईट लोकांना सोडा, पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात लोकांमध्ये चांगलं शोधा, वाईट दुर्लक्षित करा, कारण कोणीही सर्व गुण संपन्न जन्माला येत नाही. आपण आपल्या स्वतःबद्दल कधी वाईट विचार करू नका, कारण देवाने या कामाचा ठेका नातेवाईक आणि शेजाऱ्यांना देऊन ठेवलाय. भित्री माणसे मरण्यापूर्वी अनेकदा मरतात, पण शूर माणसं एकदाच जन्मतात आणि एकदाच मरतात. कोणी कौतुक करो कोणी टीका करो, लाभ तुमचाच आहे. कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी देते. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्यांचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजूनच जळत असते. प्रेमाने जोडलेली चार माणसे आणि त्याच्यासाठी लागणारे दोन गोड शब्द हे वैभव ज्याच्या जवळ आहे तोच जगातला सर्वात श्रीमंत माणूस. इच्छा किती विचित्र गोष्ट आहे, पूर्ण झाली नाही तरी क्रोध वाढतो आणि पूर्ण झाली तरी लोभ वाढतो. मित्रांनो, तुम्हाला माझे सुविचार आवडले असतील तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.